इकडून एक चालला उडून. तर आता बघू, इथं लिंबावरती बसले होते बगळे आणि विजय आणखीन प्राण आहे त्याच्यात. परंतु हे बघा, सगळं सारखं डोळ्यातून पाणी गळते त्याच्या. सारखं पाणी गळतंय आणि आज त्यांनी काही खाल्लंच नाही. हे बघा, हे घास पण असं तोंडात धरून बसलाय तो, मग तोंडात घालता पण येत नाही असं की घास असं बळच बळच घातला तर तो चावत नाही. त्याच्यामुळं काय तोंडात सकाळी खाऊ घातलं होतं तर ते तसंच ठेवलं, त्यांनी काही खाल्लंच नाही. बाकी काल हे असं इथं हे काढून ह्याच्या खपल्या वगैरे काढणार म्हणून काल मी हे झाकलं होतं त्याच्यावरती. काल संध्याकाळनं झाकलं. परत आणखीन पण पक्षी वगैरे काय आला तर झाकायचं. अशी त्याची काय. परंतु आज नाही, आज एवढे पाय पण हलवत नाही आणि शांत पडून नाही. आणि तो आता खात नाही, त्याच्यामुळं काही करताच येत नाही. <clears throat> आणि कसं इथं सारखं आहे, हौदावरती जनावर वगैरे आणले किंवा गाय बांधायला सारखं त्याच्याकडे लक्ष जातं आणि तो काय <clears throat> खात नाही, त्याच्यामुळं काय करताच येत नाही त्याला. आता फक्त बघावंच लागते त्याच्याकडं. त्याच्यात प्राण आहे हे पण फक्त ह्याच्यावरूनच कळतं की तो डोळे आणि कान हलवतोय. आज तर तोंड पण हलवत नाही, फक्त डोळे. आणि डोळ्यातून पण कसं सारखं लाल पाणी रक्त गळल्यावानी गळतंय. बघा, ह्याचा कलर आहे ना पाणी आणि लाल आहे, रक्त गळल्यावानी. आणि त्याच्या डोळ्याला पण बघा सगळा लाल झालाय डोळ्यामधनं पण. अवघड आहे त्याचं एक. हे बघा, आता थोडं तोंड हलवतंय, मग ते पण फक्त त्या आतले लाळ गिळण्यासाठीच. तो चावायचं थोडं पण चावतच नाही. हे बघा, हे ओढलं तर बाहेर येते त्याच्या तोंडातलं, चावत नाही. आणि आधी कसं असं जर बळच घातलं ना तोंडात काल तर असं तोंड हलवायचं, पण आज असं बळच जरी तोंडात घातलं तरी तो तोंडच हलवत नाही. आणि मला तर ह्याच्याकडे बघितलं की कसं तरीच होतं बाबा. पण चांगलं आहे असंच. हे बगळे बघा, आज किती आलेत बगळे शेतात. हे सगळे इथं होते वासरापाशी, तर मी आल्यानंतर तिकडं ओढून गेलेत बैलाकडं. त्यांना खायला पण ठेवलंय संध्याकाळचं. पाखरांचा जेवढा तिसरा हिस्सा असतो ना तेवढा त्यांनी सगळा खाऊन घेतलाय ज्वारीचा.
आणि मी चाललोय आता ऊस आणायला. तर आज आता ह्यांच्या जागा बदलल्यात, किल्लरीची आणि वृंदाची. बाकी यांच्या बदलायची नाही गरज, कारण मी देवशी आणि राणी चांगल्या जागा बांधले होते आणि भैयानी पण त्या दोन कालवडी चांगल्या जागा बांधल्या होत्या बाकीच्या. इकडं बैल पण चारायला बांधलेत, म्हणजे मी ऊस तोडेपर्यंत ते खाऊन घेतील थोडं. तर ह्याच्यात गवत गवत बघून खातात ते. आणि मी आता ऊस तोडतो. अगोदर या साईडचा तोडतो, एवढाच बस होईल वाटते. अरे अरे अरे, आणि मोसंब्या पण एक पाणी भेटल्यापासून चांगले हे ते झाले मोसंब्यावरती पण. आता ऊस तोडून झालाय, पलीकड पण काही तोडलाय. आणि इथं काही बैलांना थोडं खाऊन देतो, कारण घरी पण भुसकटच आहे खायला, त्यापेक्षा खातात इथं थोडं. मग मस्ती करायला लागले की मग घेऊन जायचं घरी. आणि त्यांना बी घरी खाण्यापेक्षा इथं चरत खायला आवडतं. जवळ आलं की करतात सुरू. परत लांब गेली की लागले मग इकडंच खायला. चेहरा जवळ आला की मस्ती. सरजे हट, सरजे हट, सरजे, सरजे, सरजे हट, सरजे. आता बैलांनी खाल्लंय पण, आणि मी ऊस पण भरून घेतला बैलगाडीत. आता नेतो घरी ऊस. चल ना सरजे. हे लय येडा का काय हे बैल? चल, त्यालाच मारते येड. चला.